हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे पावसातला स्पर्श. गावातल्या पहिल्या पावसाचा तो दिवस होता. ढग दाटून आले होते आणि वारा अचानक ओलसर झाला होता. सोनाली अंगणात उभी राहून धुवून निघालेल्या आकाशाकडे पाहत होती. तिच्या केसात वारा खेळत होता आणि अंगावर येणारे थेंब जणू तिला आतपर्यंत भिजवत होते. ती एकटीच होती. नवऱ्याचं निधन 2 वर्षांपूर्वी झालं होतं. गावात सगळ्यांमध्ये मिसळत असली तरी तिच्या घराभोवती एक एकटेपणाची शांतता पसरलेली असायची. त्या दिवशी पाऊस जोरात सुरू झाला. बाहेरच्या शेतातून काम संपवून समीर, शेजारचा शेतकरी, तिच्या अंगणात पळत आला. "अगं सोनालीताई, थोडा वेळ थांबतो इकडे. तिकडचं घर लांब आहे." ती हसली. "थांब ना, आत ये. एवढा भिजलास की थंडी लागेल तुला." दोघेही ओलेचिंब. समीरने शर्ट पिळून पाणी काढलं आणि त्याचा सुगंध हवेत पसरला, मातीच्या वासात मिसळलेला. सोनालीने चूल पेटवली. दोघांमध्ये शब्द कमी, पण हवेत काहीतरी वेगळं होतं. ओलसर, उबदार आणि थोडं अनोळखी. "पाऊस म्हणजे फक्त थेंब नाहीत," ती म्हणाली चुलीत लाकूड टाकताना. "तो आत काहीतरी जागं करतो." समीर तिच्याकडे पाहत राहिला. "काय जागं होतं?" ती क्षणभर थांबली आणि म्हणाली, "जे आपण दडवून ठेवतो. मनात, शरीरात आणि नजरेत." त्यांचं संभाषण साधं होतं, पण प्रत्येक शब्दात एक दडलेली थरथर होती. पावसाचे थेंब टपकन छपरावर आदळत होते आणि आतल्या शांततेत फक्त चुलीचा आवाज होता. सोनालीने त्याला गरम चहा दिला. समीरने हात तिच्या हाताला स्पर्शले. दोघांनाही क्षणभर जाणवलं, काहीतरी हललं. पण ते दोघंही शब्दांच्या पलीकडे गेले नाहीत. थोड्या वेळाने पाऊस ओसरला. समीर उठला. "मी निघतो." ती म्हणाली, "हो. पण लक्षात ठेव, पाऊस नेहमी परत येतो आणि ते जागं होतं ते पुन्हा झोपत नाही." तो हसला. तिच्या डोळ्यांत पाहत म्हणाला, "मग कदाचित पुन्हा भिजायला यावं लागेल." तिच्या ओठांवर हलकीशी स्मितरेषा उमटली, जणू न बोलताही हजार भावना सांगणारी. त्या दिवसानंतर जेव्हा पाऊस यायचा, सोनालीच्या अंगणात दोन कप ठेवलेले दिसायचे. एक तिचा आणि एक त्याचा. लोक विचारायचे, "कोणी येतो का रे इथे?" ती फक्त म्हणायची, "पाऊस येतो." आणि कधी कधी त्याच्यासोबत काही आठवणीही.
पाऊस कधी फक्त शरीर भिजवत नाही, तो मनात दडलेली ओढही जागवतो. कधी ती वासना असते, कधी फक्त आठवण. पण प्रत्येक थेंब काहीतरी सांगून जातो. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.